वंदनीय महाराज कधी संत म्हणतात की माझा देह भगवंतासाठी खर्च झाला पाहिजे, माझ्यासाठी तर मी जगणार आहे, का करावं हे आपण पाहू. घडू दे प्रभू दे खरे नाम निष्काम,
काम
आवडण्यासाठी जीवनाचं सार्थक. आणि माझ्या मनाला काय वाटतं हे या अभंगात देव माझ्याकडून सांगून घेऊन राहिले. व्यसनमुक्त झाले असतील काही आमच्या प्रवचनात कीर्तनात अनेक, ते आपण नाही केले, कारण की साधूच्या शब्दात मी संतांचे शब्द वापरले. मी गाडगे बाबा सांगितलं त्यांना, तुकडोजी महाराज सांगितलं, ज्ञानोबाराय सांगितलं, मुंगसाजी महाराज सांगितले, अनेक संतांचे उदाहरण त्यांना सांगितले, त्यामुळे ते व्यसनमुक्त झाले, माझ्यामुळे थोडे झाले. कीर्तन चांग कीर्तन चांगले होई अंग विभू. बरं, देवाने हे ज्यामुळे आपला उद्धार होते ते किती फुकट ठेवले. मला तर वाटत नाही आणखी कीर्तनासाठी कुठं तिकीट दिसले नाही बुवा आणखी फुकट आहे. कारण की देवाला माहित होतं आत्ताही जर सगळ्यात कमी पैशात किती वेळात आहे सत्संग, सत्संगात किती ताकद आहे. सत्संग जरी क्षण एक मिळे, जीव पावन होईल पापामुचा.
सत्संग जरी क्षण एक मिळे, जीवामुचा सत्संग जरी क्षण एक मिळे.
गुरुदेव तुम्हारे दर्शन से. महाराज म्हणतात ना, आडकोजी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर काय म्हणतात तुकडोजी महाराज? गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल गया.
गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल गया.
काय होतं संतांच्या दर्शनात? महाराज बघा म्हणत होते, मनाचं शुद्धीकरण, वरून कपडे घातल्या महाराज होत नाही असं महाराज. खरं लक्षण त्याच्या अंतकरणावर, साधूचं लक्षण त्याच्या मनावर, त्यांच्या प्रेमावर आहे, त्यांच्या कार्यावर आहे, त्यांची निरपेक्षता. सकळ कळे परी गर्व नाही. सांगितलं, आम्ही ऐकत बसतो. सत्संग तुम्हारा अमृत है, दिल मस्त बने यदि वो मृत है.
दिल मस्त बने यदि वो मृत है.
नहीं काल भी बाध सके जिय को, यह जन्म मरण दुख दूर भयो, गुरुदेव तुम्हारे दर्शन से. हे लाड खेळले बंगला होतोय बोलतो.
गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल
मन का मैल निकल गया, गुरुदेव तुम्हारे दर्शन से यह मन का मैल निकल गया.
गुरुदेव
का द्वेष नहीं करना, सब जीव जगत है आत्म मेरा, तुकड्या को बड़ा यह मंत्र दिया. मी सर्वावर प्रेम करीन बस. मग त्यांनी तरुण असो, स्त्रिया असो, सर्वांना ग्रामगीतेच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं. आओ आओ जवान रखो भारत की शान, तुम्हारे सेवा से होगा जमाने का मान. तरुणांना बोलावलं आणि मोठ्या प्रेमाने बोलावलं त्यांनी. राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, तुमच्या हाती आमचा देश आहे आणि तुम्ही त्या इंग्रजाचा तमाखून खर्रा खर्रा आणि त्या दारूच्या नशेमध्ये तुम्ही, अरे नशा करना तो ऐसी कर. कशी नशा करायची? आमचे गुरुरे उत्तम स्वामी महाराज याच्यासारखी नशा करा टाकलं देवाने आपण. भगतसिंग, मीराबाई जगासाठी घर सोडतात. तुम्ही फक्त आपल्या लेकराबाळासाठी व्यसन तर सोडा. तुम्ही घरही सोडू नका, शेतीही सोडू नका, पैसाही सोडू नका, पण लेकरा बाळाला आग लावणार दारूचं व्यसन हे जर नाही सोडलं तर ते आपल्याला जगू देणार नाही. म्हणून त्यांनी आपलं जीवन जाळेपर्यंत सदा, तुकडोजी महाराज म्हणतात गुरुदेवाला, सदा संत सेवेत वृत्ती जडू दे. कशासाठी आलो तुम्ही आले? घडू दे प्रभू येवडे ते घडू दे, घडू दे प्रभू येवडे ते घडू दे.
घडू घडू दे.
सदा संत सेवेत. संताची सेवा कशी करायची हे देव माझं भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकट वास बरा संता पाहिजे. या कलियुगामध्ये बाकी पैसा कमावा, पैसा कमावू नका असं कोणीही साधून म्हणलेलं नाही. जोडून या धन उत्तम व्यवहार, त्याचा उपयोग सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका. धन कमावा पण ते चांगल्या मार्गाने कमावा आणि चांगल्याच मार्गाने खर्च करा. साऱ्या जगाचे राजे व्हा तुम्ही. साधू म्हणतात आम्हाला राजे व्हायचं नाही, पण राजानं कसं वागावं हे मात्र सांगितलं. राजाने आपल्या शक्तीचा, बुद्धीचा, युक्तीचा सदुपयोग केला पाहिजे. धनाच्या, सत्तेचा सदुपयोग केला पाहिजे, दुरुपयोग नाही. घडू दे प्रभू एवढे घडू, न जावो रिता एक क्षणही सुखाचा, सदा चिंतनी मंत्र त्या श्री गुरुचा, त्या श्री गुरुचा. तयाचे परी देह अंती पडू दे, घडू दे प्रभू
एवढे घडू दे, घडू दे प्रभू एवढे घडू दे.
काय होते याचा अर्थ शब्दार्थ, भावार्थ आणि लक्ष्यार्थ तीन प्रकारचा अर्थ लागते. नुसत्या शब्दार्थावर जमणार नाही. देह त्यांच्या पायावर पडले म्हणजे त्यांच्या घरी जाऊन त्या त्यांच्या पायावर किंवा त्यांच्या आश्रमात जाऊन मरणे थोडा आहे. की माझं जीवन मी महाराज संतांनी जे मार्ग दाखवला मला, मी त्या वाईट मार्गाने जाणार नाही. संतांनी सांगितलेल्या मार्गानेच मी मरील, त्यांचं वचन मी कधी तोडणार नाही. हे दुसऱ्या कडव्यात सांगितलं, तिसऱ्या कडव्यात सांगितलं. सदा संत चरणी असो भाव माझा. तुम्ही आम्ही इथं का भाव माझा, जरी देह जावो न विसरो मी गाथा. हे बोलणं सोपं आहे पण वागणं, जरी माझा देह गेला तरी मी खऱ्या संतांनी जे सांगितलेलं आहे त्याच्या पलीकडे मी जाणार नाही, असं ज्या दिवशी जगाला कळेल त्यावेळेस मला तर वाटते पोलीस स्टेशन बंद पडतील की काय बोलावं. गावात कीर्तन असून तरी येऊ शकत नाही, एवढी मोठी कलियुगाची बिमारी आहे. मन नहीं माने फिरे अन जाने, समजत नाही बताये कैसा करू तेरा ध्यान. हे काम क्रोध साऱ्या आडवे येतात, तिकडे जाऊ देत नाही. पण एकदा जर तो जीव संताकडे आला खऱ्या, तो त्या दुर्गतीकडे जाऊ शकत नाही, त्याला कोणी भूलू शकत नाही. असो, काही विचारणार प्रश्न त्यांनी एकच सांगितलं, हर देश में तू हर भेष में तू, तेरो नाम अनेक तू एक.
हर देश में तू, हर भेष में तू, तेरो नाम अनेक तू एक ही है, तेरो नाम अनेक तू एक ही है, तेरो नाम अनेक तू एक।
तेरी रंगभूमि यह विश्व भरा, तेरी रंगभूमि यह विश्व भरा, सब खेलों में मेलों में तू ही तू है.
हर देश में तू एक ही है, तेरो नाम अनेक तू एक ही है, तेरो नाम अनेक तू एक ही है.
युगात फिल्टर मशीन किती माणूस किती काही दुर्व्यसनी असो, पापी असो, त्याच्या सगळ्या पापाचा नाश करण्याची ताकद त्या संतांच्या संगतीमध्ये. हे मी बोलून राहिलो असं नाही, प्रमाण आहे त्यासाठी. पाप ताप दैन्य जाये उठा उठी, झाली या भेटी हरिदासाची, झाली या भेटी हरिदासा.
पाप ताप
हो, मुखात नाम हातात काम, मुखी नाम हाती काम, जे रंगल्यांचे, जे रंगल्यांचे संतांचं लक्षण. असा साधू पहा ओळखून. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, साधू भेटणं साधी गोष्ट नाही. वाळूचं तेल काढता येईल, चंद्रातलं अमृत काढता येईल, पण साधूची भेट होणं कठीण आहे. आणि भेटला साधू तरी ओळखायला येणं कठीण आहे. मिलना कठिन है संत का, बड़े भाग्य से पाते कहीं, घर पा गए संजोग से तो सत्संगति मिलती नहीं. सत्संग जिनको पा गया तो जन्म का साफल्य है, अधिकार उनका क्या कहूँ, वह शान शाह के. त्यांची संगत जर झाली तर संततेची देव देवतेची संततेची देव देवतेची संत.
संत, संत देव देवते संत, अंतर एकी एक देवकेची संत.
म्हणून काही दुसरं पाहण्याची गरज नाही. संत जे आहेत चालते बोलते हे देवाच्या प्रतिमाच आहेत असे या कलियुगामध्ये वर्णन आहे. हो, आपणची देव होय गुरु असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी.
होय
हा देवानंच गुरुचं रूप धारण केलेलं आहे या कलियुगामध्ये. या मी तुमच्या सगळ्या दुखित लोकांना तारण्यासाठी आलो असं म्हणतात देव. संतांच्या रूपाने आलो. मी यावेळेस शस्त्र घेऊन आलो नाही, म्हणून पांडुरंग आपले हात कमरेवर ठेवले आहेत बिना शस्त्राचे. म्हणून मी आता शास्त्र घेऊन आलो. बरं, मी बोलून नाही राहिलो. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, की माऊली ज्ञानोबा आहे. हे कोणाचे अवतार आहेत? विष्णूचे. आणि तुका विष्णू नव्हे दुधा, हे कोणाचे अवतार आहेत? विष्णूचे. गाडगे बाबा हे देवाचे, हेच देव आहेत. हे देवाचा अवतार, त्यांनी संतांचा अवतार घेतला. का घेतला? की मी अनेक जन्मामध्ये पाप्याला मारलं आणि भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जना सवारी, मी दुष्टाचा नाश केला.
दुर्जना
अनेक जणांच्या स्त्रिया विधवा झाल्या. त्या महाभारतामध्ये मी सगळ्याचा त्या 18 अक्षौहिणी सैन्याचा नाश झाला. मग देवाला आता दया आली की मी कलियुगात दुष्टाची संख्या वाढण्याची शक्यता आहे, दुष्प्रवृत्तीकडे लोकांचं मन जास्त जाईल, देवाकडे वळणार नाही. मग आणखी किती लोकांना मारू? आता देवही कृपाळू आहेस ना, कार्य नाटविषयी आणि कृपाळू देवाचे. देव कृपाळू नाही का? हा, कार्य करा, कर्म करा, कर्म हेच तुमची पूजा आहे. देव प्रसन्न होईल, तुम्ही चांगलं काम करत राहा. आणि मग संतांकडे हे माझा पुरावा नाही, संतांचा शब्द हे कदाचित सूर्यचंद्र कमी जास्ती होईल, पण संतांचे बोल, संतांचे बोल कभी न होते फोल, म्हणून साधूचा शब्द आहे. हे मधुकर खोडेचं नाही आहे. मी त्यांचे शब्द देव माझ्याकडून सांगून घेऊन आला गाडगे बाबा.
गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी वसुदेव नंदन गोपाला, गोपाला व्यसन मुक्ती गोपाला.
हे देवकी नंदन सफाई गोपाला, व्यसन मुक्ती गोपाला.
राम हे अभ्यास करा गोपाला, योगा करा गोपाला.
हे
हे माता पिता गोपाला, गाडगे बाबा गोपाला.
हे माता पिता गोपाला, गाडगे बाबा गोपाला,
हे गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला,
ओ गोपाला भरोशेने ओळख पा. परकी स्त्री आणि परक्याचं सोनं ज्याला माती समान समजते ते संतांचं लक्षण आहे. महाराज बघा बोलले, महाराज दुसऱ्या भाषेत बोलले, सुंदरी सुरा और सुंदरी, ज्याच्या मनात इकडे त्याचा सर्वनाश करण्याची ताकद त्यांच्यात आहे. सुरा और म्हणून मनाला आवरा आणि त्याच्यातून काढा, एका मिनिटातच काढा, होऊ शकते ते. सतसंग जरी चले देवाची द्वारी उभा क्षण.